पिंपरी चिंचवड शहराचं नाव राजमाता जिजाऊ नगर करा अशी मागणी आता करण्यात येते. भाजपचे आमदार उमा खापरे यांनी विधान परिषद या संदर्भातली मागणी केलेली आहे. तर पिंपरी चिंचवड शहराला धार्मिक आणि ऐतिहासिक असा मोठा वारसा लाभला आहे. पिंपरी चिंचवड हा हे शहर जे आहे ते भोसरी आणि चिंचवड अशी इतर महत्त्वाची गावं मिळून बनलं आहे आणि त्यामुळे या शहराला राजमाता जिजाऊंचं नाव देण्यात यावं अशी मागणी उमा खापरे यांनी विधान परिषदेमध्ये केली.
राज्यात विविध जिल्ह्यांची नावे बदलून बदलण्यात आली आहेत. याच धर्तीवर शिवभूमी Pune जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड शहराचे नाव राजमाता जिजाऊ नगर करण्यात यावे अशी मी मागणी करत आहे. तसंच शक्तिभक्ती प्रतिष्ठान व इतर समाजाच्या वतीने सुद्धा ही मागणी होत आहे. पिंपरी चिंचवड शहर शहराला पी सी एम सी असं इंग्र इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. तर त्यामुळे शहरात पिंपरी चिंचवड व भोसरी अशी तीन गावे मिळून शहर आहे. भोसरी हे भोज राजाचे संस्थान असल्याचा दाखलाही इतिहासामध्ये उपलब्ध आहे. ऐतिहासिक महत्त्व असल्याने पिंपरी चिंचवड शहर परिसरात राजमाता जिजाऊंचे नाव द्यावे.